हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कशी आहे आपली यूट्यूब फॅमिली? बरेच महिने झाले आपल्या यूट्यूब चॅनलवरती काही व्हिडिओ टाकला नाही मित्रांनो. का टाकला नाही, कशासाठी टाकला नाही, त्याचं कारण मी तुम्हाला आज सांगणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तुम्ही आम्हाला प्रश्न केले होते की आम्ही बारामती का सोडली. तर मी तुम्हाला म्हणली होती की माहीचं पप्पा सांगतील म्हणून, पण माहीच्या पप्पांनी तुम्हाला अजूनपर्यंत त्याचं कारण पण सांगितलं नाही आणि काहीच नाही मित्रांनो, व्हिडिओज बनवला नाही त्यांनी. तर त्याचं कारण, खरं काय कारण ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की मित्रांनो, नवीन वर्ष लागले तर तुम्हा सगळ्यांना माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं हॅप्पी न्यू इयर. तर तुम्हाला नवीन वर्ष चांगलं सुखाचं जावं. तर मित्रांनो, दुसरी गोष्ट म्हणजे की आमच्या घरी की नाही 2-3 दिवस झालं मी म्हणली होती की नवीन वर्षाची नवीन सुरुवात करीन म्हणून. तर माहीचे पप्पा म्हणले की तू यूट्यूबवरती व्हिडिओ पण टाकना झाली, काय नाही झाली. तर मी आजपासून डेली व्हिडिओ टाकणार आहे मित्रांनो. तर <clears throat> video आपले कंटिन्यू बघत राहावा आणि असाच तुमचा सपोर्ट राहू द्या आम्हाला. तर त्याचं कारण काय आहे की मित्रांनो, आमच्या इथं का नाही रस्ता नव्हता, गटार नव्हती मित्रांनो. तर ती गटार आणि रस्ता पण आली, मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते. पण आत्ता आपला मुद्दा काय आहे की बारामती आम्ही का सोडली, कशासाठी सोडली, त्याचं कारण आहे का. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की आम्ही इथून बारामतीत गेलो. सामान काय आधी नेलं नव्हतं, पण आम्ही गेलो होतो आणि पूजाताईंच्या घरी आम्ही एक आठवडा राहिलो. राहिला म्हणूनच गेलो होतो. सामान म्हणलं परत नेता येईल, कारण आम्हाला असं कळलं होतं की रूम वगैरे असते, मिळते लगेच म्हणून. पण तिथं गेल्यानंतर कळालं की आम्हाला रूम लवकर मिळत नाही. मग एक आठवडा असाच गेला मित्रांनो. एक आठवडा कंप्लीट पांडुभाऊजी आणि माहीचं पप्पा दोघं पण रूमसाठी रोज फिरत होते, पण त्यांना रूम काय मिळालीच नाही. आणि ह्यांना काम तर लगेच मिळालं, पण रूम काय मिळाली नाही मित्रांनो. मग असाच एक आठवडा गेला. तुम्हाला आम्ही व्हिडिओ पण बनवलं होतं की बारामतीत कोण असेल तर आम्हाला रूम बघा म्हणून आम्ही असे व्हिडिओ पण टाकले होते. आणि परत ते सगळं झाल्यानंतर आम्हाला MIDCमध्ये एक रूम मिळाली पण मित्रांनो, मिळाली, नशीबच म्हणायचं, मिळाली. आणि आम्हाला जी पहिली रूम दाखवली होती ती मोठी होती आणि आम्ही जास्त तर मित्रांनो ह्या बारक्या रूममधून सामान मोठ्या रूममध्ये शिफ्ट केलं, म्हणजे आमच्या शेजारच्यांनी. आणि आम्ही मग मग तिथं गेल्यानंतर मग बघितलं, मला म्हणले की अगं आपल्याला ती रूम दाखवली, आपल्याला परत ही रूम का दिली? मग मी म्हटलं तुम्ही विचारा ना मालकाला तसं का केलं म्हणून. तर असू द्या म्हणलं, मग आता काय तर करूया ॲडजस्ट म्हणून आम्ही तिथं राहिलो मित्रांनो. आणि ह्यांना लागलेलं चॉकलेटच्या कंपनीत काम मित्रांनो. आणि तिथं सांगायला तर होती की 10,000 पगार म्हणून, पण पडायची 8,000. बरं मग नंतर मग आम्ही काय केलं, त्या कामातनं पण आपल्याला खर्च भागणार नाही म्हणून आम्ही इंस्टाग्रामवर माझ्या अकाउंटला ॲडव्हर्टाईज चालू केल्या, म्हणजे जाहिराती चालू केल्या. त्यातून पण काही थोडेफार आम्ही कमवले. आणि नवीन वर्ष येणार म्हणून रूम मालकाने काय केलं, आधीच रूम छोटूशी, त्याच्यात पण अजून रूम भाडं वाढवलं. आणि सगळ्यांना सांगायचे की हा प्रत्येकाचा नियमच आहे हा, असं तसं, छोट्या पण रूमला आणि मोठ्या पण रूमला आम्ही हेच करतो, सेमच भाडं घेतो म्हणून आम्हाला सांगितलं. आता म्हणलं करायचं काय, आधीच रूम एवढूशी म्हणलं, त्यात पण 3,000 त्याचं भाडं होतं आणि परत अजून 1,000 वाढवलं. मग म्हणलं आपल्याला परवडेल का म्हणलं. आणि त्यात कसं मित्रांनो, मुली पण बारक्याच होत्या. सानू तर तुम्हाला माहिती आहे 3 महिन्याची सानू होती आणि माहीला तर खेळायला तर जागाच पुरत नव्हती. सानूला काय अजून चालता फिरता तर येत नव्हतं, पण अशी होती. त्यामुळं ॲडव्हर्टाईज करायला गेलं का सानूसारखी रडायची. सानूंनी तर मला लई इतका वैताग दिला, अक्षरशः मी रडली बारामतीत, इतकी रडली की काय बोलू नका. माहीचं पप्पा पण तितकंच रडले आता, कारण सानूला घ्यायला पण कोण नव्हतं ना तिथं. घ्यायच्या शेजारची प्रतीक्षा पूजा घ्यायच्या, पण परत ना त्यांनी पण रूम चेंज केल्या, मग कोणच नव्हतं. मग म्हणलं असुद्या, म्हणलं गावाकडं परत एकदा जाऊया, तिथं आपलं रुटीन बसवूया म्हणलं, आणि जशी सानू मोठी होईल मग परत येऊया म्हणलं. अशा कारणांमुळं मित्रांनो माहीला पण खेळायला पण हे होत होतं, अडचण येत होती. तरी पण आम्ही ॲडजस्ट केलं, पण परत ना खर्च वाढला, बऱ्याच गोष्टी काय काय झाल्या. त्यात सारखं आमच्या आई पण आजारी पडायला लागल्या गावाकडं. मग आईंपाशी आणि दादांपाशी पण आमच्या कोण नव्हतं. आमच्या जाऊबाई आणि भाऊजी पण गेलो होते त्यांच्या कामानिमित्त बाहेर गेले होते, ते पण राहायला. मग सारख्या आई पण आजारी पडायला लागल्या. मग म्हणलं की आपण परत एकदा गावाकडे जाऊया, ज्यावेळेस आपली मुलं म्हणजे आपली माही आणि सानू मोठ्या होतील त्यावेळेस त्यांच्या फ्युचरमध्ये जरा बघूया शिक्षणाचं हे. आणि मित्रांनो माहीच्या पण शाळेचं तिथं बघायचं होतं, पण माहीच्या शाळेच्या फीसुद्धा इतक्या महाग होत्या का नाही की काय सांगूच नका. मग म्हटलं की माहीचं आता इथं चौथीपर्यंत कसं तरी काढूया म्हणलं, आणि नंतर काहीतरी होईल, तोपर्यंत सानू पण आपली मोठी होती. बरं ठीक आहे म्हणलं. मग आम्ही लगेच तिथून सामान गोळा केलं आणि लगेच आलो. खरं तर माझी इच्छा नव्हती की इकडे यायचं परत गावाकडं.
मग हे म्हणलं होतं की असू दे, परत आपण येऊया असं तसं. मग त्यात कसं माझं ह्यांचं पण तिथं भांडण झालं होतं की बारामती का सोडायची म्हणून. मग असू द्या, मग हे म्हणलं असू दे गं, परत ना आज ना उद्या तरी आपण काहीतरी चांगलं होईल, मग परत आपण येऊयात असं मला म्हणलं. बरं ठीक आहे म्हणलं. मग इथं पण आल्यावर मग आमचं दोघांचं तुम्ही झालं. मग मी ॲडव्हर्टाईज पण करायच्या बंद केला. मग ह्यांचा पण इंटरेस्ट निघून गेला. मग ह्यांनी पण परत माझ्या मागं लागायचं बंद केलं आणि हळूहळू त्यांनी यूट्यूबमधनं पण लक्ष काढलं. मग परत म्हणलं की आता मी काहीच बघणार नाही, तुझं तूच बघ म्हणलं. बरं म्हणलं. मग अशाच वादात आमचं सारखं तुम्ही होतं मित्रांनो, त्यामुळं आपले डेली व्हिडिओ काय पडत नव्हते. पण असतो एक काळ निघून गेला म्हणायचं, पण आता इथून पुढं आपले डेली व्हिडिओ पडतील. तसंच मग म्हणलं हळूहळू काही ना काही तर. आणि त्यात मित्रांनो माहीच्या पप्पांनी की नाही त्यांचा पण एक नवीन बिझनेस चालू केला आहे आणि आम्हाला पण आईंनी आमच्या दोघींना पण, म्हणजे आमचं भाऊजी पण रिटर्न गावाकडं आलं, त्यामुळं ताईंना पण आणि मला पण एक मिशन, दोघींना पण दोन मिशनी आणून दिल्या त्या. आणि मला का नाही शिवण क्लास करायचा होता, पण आत्ताच नाही करणार, परत असंच थोडंसं रुटीन बसलं की नाही मग मी परत शिवण क्लास पण करीन म्हणलं आहे. आता सध्याला तर आम्ही की नाही आपल्या ज्या बाजाराच्या पिशव्या असतात की नाही, तुम्हाला मी गेल्या ब्लॉगमध्ये दाखवलं असेल की आमच्या आनंदाकडं आम्ही जातो पिशव्या शिकायला, तर त्या आम्ही पिशव्या घेतो बघा. त्याच पिशव्यांचा बिझनेस चालू केला आहे, तुम्हाला मी नक्कीच पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते. तर असाच ब्लॉग, असंच तुम्ही मला सपोर्ट करा. तर चला आजचा ब्लॉग मी करते हिथंच एंड. आवडला असेल तर लाईक करा. आपल्या चॅनलवरती जर नक्कीच कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.